बघा की आज आपण एक नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तर नॉर्मली बघा की शाळेमध्ये मुख्याध्यापक हा एक प्रशासकीय प्रमुख असतो. तर मुख्याध्यापक पदाची वैशिष्ट्य काय आहेत, तर त्याचा आपण त्याची बेसिक जी काही व्हिडिओ आहे, आपण प्रत्येक व्हिडिओ हा कमी मिनिटाचा बनवणार आणि तो परिपूर्ण असण्याची काळजी म्हणजे रोज आपण आणि त्याच्यामध्ये आपण सलगता ठेवत असतो. बघा, कोणत्याही कामामध्ये सलगता ठेवली तर ते काम पूर्णत्वास गेलेलं आपल्याला पाहायला मिळेल. आता मुख्याध्यापक पदाची काय वैशिष्ट्य आहे तो की मुख्याध्यापक कसा असावा, मुख्याध्यापकाने शाळेच्या स्टाफ सोबत कसं वागावं, मुख्याध्यापक हा एक बॉस असतो, मग सारखं बॉसिंग करणं योग्य आहे का, सारखा मेमो देणं योग्य आहे का? बिलकुल नाही. जर एखाद्याची चूक असेल तर तुम्हाला मेमो देण्याचा अधिकार आहे, अदरवाईज तुम्ही ते तसे अधिकार वापरू शकत नाही. आता बघा, मुख्याध्यापकाचे वैशिष्ट्य पहिलं आहे, मुख्याध्यापक आहे शाळेचा, म्हणजे ज्याला की आपण हेडमास्टर HM म्हणतो. बघा, तुम्ही जर वेगवेगळ्या शाळामध्ये गेला असाल तर मुख्याध्यापकाची पाटी असते, तिथे हेडमास्टर हेडमास्टर असं तिथे लिहिलेलं असतं. बघा, हेडमास्टर HM मुख्याध्यापक म्हणजे काय की सगळ्या अध्यापकांचा मुख्य. बघा, सगळ्या अध्यापकांचा मुख्य म्हणून तो मुख्याध्यापक, बरोबर आहे. Head of the department, HOD वगैरे जसं असतं तसं तो मुख्याध्यापक आहे. म्हणजे समजा, आणि ते तुमच्या स्ट्रेंथवरती अवलंबून असतं. आता मुख्याध्यापक पद हे शाळेच्या स्ट्रेंथवरती, शाळेच्या संख्येवरती अवलंबून असतं. जर ती शाळा त्या निकषांमध्ये बसत असेल, गव्हर्नमेंटने ठरवून दिलेल्या पटवारीच्या निकषांमध्ये बसत असेल, तर तो मुख्याध्यापक हा लिगली असतो. लिगली मुख्याध्यापक किंवा कायदेशीर मुख्याध्यापक म्हणजे काय? लिगली किंवा कायदेशीररित्या किंवा प्रशासकीय प्रशासनाचा पगार ज्याला मिळाला जातो, मग तिथे स्ट्रेंथ जर मेंटेन असेल तर त्याला जी इन्क्रीमेंट्स आहेत, जे वेतनवाढ आहे, त्यानंतर जो डेली अलाउन्स मिळतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स, जो जो काय सगळा तुमचा गव्हर्नमेंटचा साचेबद्ध फॉर्मॅटमध्ये पगारामध्ये जी वाढ होते ती तुम्हाला मिळते. काही शाळांमध्ये मुख्याध्यापक हे प्रभारी आहेत. प्रभारी म्हणजे काय, फक्त कार्यभार तुमच्याकडे आहे, पण तुम्हाला वेतन श्रेणी आहे ती उपशिक्षकाचीच दिली जाते. विद्यार्थी मित्र हो, आज स्टॅबिलिटी किंवा पटवारी कमी असल्यामुळे आज 75% अधिक मुख्याध्यापक हे प्रभारी पदावर तुम्हाला पाहायला मिळतील. मुख्याध्यापकाचे वैशिष्ट्य, मुख्याध्यापक म्हणजे काय की त्याला HM असं म्हणतो, हेडमास्टर असं आपण म्हणतो. आता बघा की मुख्याध्यापक हा सुद्धा एक शिक्षक असतो. हा मुख्याध्यापक आहे तो सुद्धा एक काय असतो, शिक्षक असतो. आणि मग ॲज अ सिनियरिटीनुसार, म्हणजे ते कसं तुम्हाला मिळतं की जो सिनियरिटीनुसार तुम्हाला ते काय होतं, बरोबर आहे, सिनियर माणूस असेल किंवा त्या शाळेमध्ये जी व्यक्ती सिनियर असेल, बघा म्हणजे सिनियर म्हणजे काय, तर अनुभवी व्यक्ती. ही व्यक्ती मुळात कशी असली पाहिजे हो, म्हणजे जी व्यक्ती पदावर बसते ती व्यक्ती मुळात कशी असली पाहिजे, तर मुख्याध्यापक पदावर बसणारी व्यक्ती. विद्यार्थी मित्र किंवा मी तुम्हाला सांगू इच्छितो सर्वांना, मुख्याध्यापक जर शाळेचा कार्यशील असेल, कुशल असेल, एक उत्तम प्रशासक असेल तर शाळा हँडल करायला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आणि विदाऊट बॉदरेशन शाळा हँडल केली गेली पाहिजे. कोणत्याही पद्धतीनं नियमाच्या बाहेर टायमिंग वाढवायचं, त्यानंतर नियमाच्या बाहेर टायमिंग कमी करायचं, शिक्षकांना हॅरॅस करायचं, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही पद्धतीचं प्रशासकीय काम आणि प्रशासकीय सेवा देऊ शकत नाही. शासनाच्या जे काटेकोरपणे नियम आहेत, जे चाकोरीबद्ध शासनाचे नियम आहेत त्याप्रमाणे तुम्ही वागा, त्याप्रमाणे कार्यवाही करा, तुम्हाला निश्चितच तुम्ही केलेल्या कामाचा आनंद मिळेल. हॅरॅसमेंट करणं, शिक्षकाला बॉदरेशन करणं, त्यानंतर वैयक्तिक लोड देणं हे तितकं तथ्य नाही. तर बघा की मुख्याध्यापक म्हणजे HM, ज्याला की मी हेडमास्टर म्हणतो, एक शिक्षक असतो तो, म्हणजे आधी तो शिक्षक म्हणूनच जॉईन होतो. आता कसं आहे की जिल्हा परिषदच्या अंतर्गत शाळा येतात, त्यांचा मुख्याध्यापक, आता जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शाळा या पूर्णतः प्रशासकीय प्रशासन हँडल करतं. आणि ज्या संस्था अंतर्गत शाळा येतात, म्हणजे ज्या संस्था अंतर्गत शाळा येतात किंवा आर्थिक निकषावर ज्या शाळा चालतात, म्हणजे ज्या निमशासकीय म्हणजे आपण ज्याला हायस्कूल म्हणतो, त्यानंतर संस्थेची ज्युनियर सिनियर कॉलेजेस आहेत, तिथे कसं असतं की तिथे नॉर्मली बघा की आजकाल काय झालंय, आजकाल सामाजिक वातावरण चिघळत असल्यामुळे सिनियर लोक प्रमोशन घेत नाहीत, त्यामुळे ज्युनियरला ते अनावधानाने संधी मिळते, ज्युनियरला अनावधानाने संधी मिळते. ॲक्च्युली गव्हर्नमेंटच्या नियमानुसार अनुभवी व्यक्तीनंच तिथं बसणं गरजेचं आहे आणि अनुभवी व्यक्ती ही फार महत्त्वाचा अनुभव देऊन जाते त्यातनं. It secure the lot of experience in your service. तर बघा मुख्याध्यापक हा, त्याला आपण हेडमास्टर म्हणतो, HM म्हणतो, एक शिक्षक असतो तो आणि अनुभवी असतो. त्यानंतर बघा त्यात तो उत्तम प्रशासक असावा लागतो. विद्यार्थी मित्र, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. हे मी का टाकतोय तर हे जनजागृती करणं काळाची गरज आहे, कारण प्रत्येकाला याची माहिती होणं गरजेचं आहे. उत्तम प्रशासक म्हणजे काय? आता प्रशासक म्हणजे काय मला सांगा. प्रशासक म्हणजे शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करणे. म्हणजे थोडक्यात काय की शाळेमध्ये शिस्त, डिसिप्लिन मेंटेन होण्यासाठी तुम्ही बरेच उपक्रम राबवायला पाहिजेत. आता नुसतं उपक्रम राबवून जमेल का हो? नुसते चित्रकला, नुसते रोज उपक्रम घेत राहिलं तर मग मुलांचं अकॅडमिक सुद्धा क्लिअर झालं पाहिजे. आता नुसतं अकॅडमिक क्लिअर होऊन चालेल का? नाही. तर अकॅडमिक प्लस ॲक्टिव्हिटीज यांचा तुम्हाला समतोल राखता आला पाहिजे. म्हणजे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. अकॅडमिक प्लस बघा अकॅडमिक प्लस ॲक्टिव्हिटीज, हे फार महत्त्वाचं विधान आहे विद्यार्थी मित्र. यांचा तुम्हाला समतोल राखता आलाच पाहिजे. आणि एखादं गायडन्स लेक्चर असेल तर ते गायडन्स लेक्चर सलग तुम्ही 3-4 तास ठेवू शकता का हो? नाही. मुलांची मानसिकता आहे का? नाही. यातला महत्त्वाचा सोर्स कोण आहे? मुलं. मग मुलांच्या मानसिकतेनुसार तुम्ही एखादा सेमिनार अरेंज करा. मुलांची मेंटॅलिटी स्टेबल राहिली पाहिजे. अच्छा, आता पहिलीच्या मुलाला तुम्ही एका जागेवर 2 तास बसू शकता का? आपण ज्यावेळी शिकत होतो त्यावेळी जो कोण मुख्याध्यापक तो तरी बसला होता का? मग तुम्ही मुलांकडनं अशी चुकीची अपेक्षा करू शकत नाही. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बघा अजून पुढे बरीचशी कर्तव्य आहेत, त्यातले आपण आज थोडकीची कर्तव्य घेतोय. विद्यार्थ्यांची शैक्षणिक, त्यानंतर बघा नैतिक, शैक्षणिक झाल्यानंतर नैतिक, त्यानंतर सामाजिक, बघा नैतिक, सामाजिक, त्यानंतर सामाजिक आणि पालकांचे जे प्रश्न आहेत, पालकांचे प्रश्न आहेत ते सुद्धा करणं, सॉल्व्ह करणं. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या लेक्चरमध्ये मी याचा जो नेक्स्ट पार्ट आहे तो बघणार आहे. धन्यवाद.